राजस्थानी स्वराज्य संस्थांची निवडणूक लागली असून सातारा जिल्ह्यात महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या म्हसवड नगर परिषदेतही भाजपचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या विरोधात सर्व विरोधकांनी सिद्धनाथ नागरिक आघाडीच्या माध्यमातून भुवनेश्वरी राजेमाने यांना उमेदवारी देऊन घेण्याचा प्रयत्न केला आहे. तर दुसरीकडे गेल्या काही महिन्यांपासून प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून विधानसभेसाठी रिंगणात असलेले सातारा जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष अरविंद पिसे यांनी मोफत वाचनालय तसेच अपंग व बांधकाम कामगारांसाठी सुविधा देण्याचे फॉर्म त्यांच्या संपर्क कार्यालयातून भरून दिले जात होते. परंतु विधानसभेला पराभव झाल्याने त्यांनी वाचनालयासह अपंग व बांधकाम कामगारांसाठीचे सुविधा बंद केल्याचे दिसून आले. त्यामुळे जनतेच्या समस्यांशी देणे घेणे नसलेले अरविंद पिसे मैदानात उतरल्याची चर्चा म्हसवडसह जिल्ह्यात रंगली आहे. तर भाजपाकडून युवा असलेल्या अरुणा महेश गायकवाड यांनी त्यांना चांगलेच आव्हान दिले असून अरुणा गायकवाड यांनी विजयी होणार असल्याचा आत्मविश्वास देखील व्यक्त केला आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं बिगुल वाजले आणि सर्वच निवडणुका रंगतीत येताना दिसत आहेत. त्याच पद्धतीनं सातारा जिल्ह्यात महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या म्हसवड नगर परिषदेची निवडणूकही लागली आणि तुम्हाला निवडणुकीची रणधुमाळी चालू असताना तुम्हाला भारतीय जनता पार्टीकडून अधिकृत उमेदवारी मिळालेली आहे. तर काय भावना आहेत नक्की आणि म्हसवड शहराचा विकास कशा पद्धतीने करणार आहात तुम्ही?
सर, सगळ्यात प्रथम नमस्कार. भारतीय जनता पार्टी प्रभाग 8 मधून माझ्याकडे उमेदवारी आहे आणि खरं तर आता आपल्या म्हसवड नगरीमध्ये जयकुमार गोरे भाऊ यांच्या साहाय्याने बऱ्याच बऱ्याच सुधारणा झालेल्या आहेत किंवा बऱ्यापैकी विकास झालेला आहे. आणि अजून त्यांच्या काही योजना आहेत की MIDC म्हणा किंवा महापुरुषांचे पुतळे याविषयी त्यांच्या ज्या योजना आहेत त्यामध्ये थोडासा माझा सहभाग म्हणून मला थोडासा सहभाग त्यात लागतो काम करण्याचा की त्यांनी, आणि म्हणून मी त्या जयकुमार गोरे भाऊ यांचे की आभार मानते की त्यांनी मला की त्या उमेदवारी हे केलं, त्यासाठी त्यांनी मला प्राधान्य दिलं.
तर तुमच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडूनही उमेदवार रिंगणात आहेत, त्यांचं आव्हान तुम्हाला कशा पद्धतीने वाटतंय?
मला समोर कोण आहे ते माहीत नाही. माझ्यासाठी एकच उद्दिष्ट आहे की मला राजकारणाच्या माध्यमातून समाजकार्य करायचं आहे, जनतेसाठी काहीतरी मला करायचं आहे आणि त्याची संधी मला जयकुमार भाऊ यांच्या साहाय्याने मिळत आहे आणि ही खरंच माझ्यासाठी एक पर्वणीच आहे.
पुढील काळात तुम्ही निवडून आल्यानंतर म्हसवडचा विकास कशा पद्धतीने करणार आहात?
जसं की जयकुमार गोरे भाऊंनी सर खरं तर सामान्य घरातील लोकांना उमेदवारी दिली आहे, जसं की नगराध्यक्ष पदासाठी किंवा माझ्यासारख्या अशा सामान्य आम्ही साधारण आहोत घरातील आणि कोणतेही आम्ही काही राजे महाराजे नाही, आम्हाला सामान्य घरातील असं आणि आम्हाला केंद्रबिंदू मानून त्यांनी आम्हाला ही उमेदवारी दिली किंवा त्यांनी आमच्यावर विश्वास टाकला आहे आणि तो विश्वासास प्राप्त होवो असे मी त्यांना आश्वासन देते.
येत्या 2 डिसेंबरला नगराध्यक्ष पदासह सर्व पॅनेलमधील उमेदवारांना बहुमत देऊन तुम्ही आम्हाला निवडून द्यावं, एवढीच मी जनतेला माझी विनंती आहे.
तर तुमच्या प्रतिस्पर्धी उमेदवारांवर गेल्या काही दिवसापूर्वी त्यांनी बांधकाम कामगारांसाठी काही योजनांचा त्यांच्या ऑफिसमध्ये फॉर्म भरले जायचे आणि वाचनालय सुरू केलं होतं त्यांनी, परंतु ते वाचनालय त्यांच्या विधानसभेचा पराभव झाल्यानंतर बंद करण्यात आलं होतं. तर त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
विषय असा आहे, समोरील उमेदवारांचं त्यांनी काय करावं हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. आपला अजेंडा असा आहे की आपल्याला जनतेची सेवा करायची आहे, आपल्या भागाचा विकास करायचा आहे, नगरपालिकेच्या सगळ्या हद्दीतील सगळ्या भागात जिथं लक्ष देता येईल तिथे लक्ष द्यायचं आहे. त्यांनी त्यांचं काय करायचं हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. मग ते जर अगोदर जर <clears throat> एखाद्या इलेक्शनला त्यांचा पराभव होत असताना जर ते काय योजना चालू आहे ती बंद करत असतील तर जनतेनं ओळखावं की इथून पुढे त्यांच्याकडून काय होणार आहे.
आताच गेल्या काही दिवसापूर्वी राष्ट्रवादीची प्रचारसभा झाली आणि त्यात महादेव जानकरांनी असं विधान केलं आहे की जर तुम्ही चुकीचं वागला तर तुम्हाला पाणी पण पिऊन देणार नाही, तर त्याबद्दल काय सांगाल?
चुकीचं वागायला आमदार साहेब जयकुमार गोरे साहेब आता 20 वर्ष झाली या तालुक्याचे आमदार आहेत, त्यांच्यामुळेच हा तालुका पाणी बघतोय. आणि आता जे आपल्याला 24 नदी जी बारमाही वाहताना दिसते ते जयकुमार भाऊंची आणि त्यांचीच पुण्य आहे. आणि पाणी मिळणार नाही असं त्यांचं वैयक्तिक त्यांचं वक्तव्य आहे. पाणी मिळणार नाही असं म्हणून चालणार नाही, कारण ऑलरेडी पाणी आहेच. आता म्हसवडला आता सध्या भाऊनी जी योजना चालू केलेली आहे 79 कोटी 11 लाखाची, ती आता योजना अंतिम टप्प्यात आहे. पाण्याचं तुम्ही काळजी करू नका म्हणा पाणी.
तर विरोधक आरोप करतायत की आपल्याला भयमुक्त आणि जंगलराज मुक्त म्हसवड करायचं आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
भाऊंचा अजेंडाच असा आहे की आपल्याला जनतेची सेवा करायची आहे. भयमुक्त हा त्यांचा प्रश्न आहे. भयमुक्त त्यांना कशाची भीती वाटते त्यांनी सांगावं, त्यांना कशाची नक्की भीती वाटते. आज माननीय आमदार जयकुमार गोरे भाऊ हे राज्याचे ग्रामविकास मंत्री, आज त्यांचा सर्वसामान्य माणूस पण त्यांच्या वैयक्तिक टीका करतोय, मग ह्यांना भीती, मग असं हे कसं म्हणतात की भयमुक्त म्हसवड करायचं? तुम्ही एखाद्या राज्याच्या ग्रामविकास मंत्र्यावर पण डायरेक्ट बोलता, मग तुम्हाला भीती कशाची आहे?
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.